नगरदेवळा तालुका पाचोरा येथून जवळच असलेल्या चुंचाळे शिवारातील धनगरवाडी रस्त्यावरील सीमा विजयसिंह देशमुख यांच्या मालकीच्या गट नंबर शहाऐंशीमध्ये वीज पडून साधारण दीड लाख रुपये किमतीची बैलजोडी गतप्राण झाली. सोमवारी सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू होती. दुसरे काही शेतीकाम करता येणे शक्य नसल्याने सीमा देशमुख यांचे वडील नारायण तुकाराम राऊळ हे शेतकरी शेतात दोन गाई एक बैलजोडी चारण्याचे काम करीत होते. दुपारी साधारण दीड वाजेच्या सुमारास मोठ्याने वीज कडाडली व राऊळ यांच्यापासून साधारण शंभर फुटाच्या आतील अंतरावर असलेल्या बैलजोडीजवळ कोसळली व दोन्ही बैल जागीच ठार झाले. सुदैवाने तेथून काही अंतरावरील नारायण राऊळ व दोन गायी हे या अपघातातून बालंबाल वाचले. या घटनेच्या वेळी बाजूच्या शेतांमध्ये ही काही शेतकरी गुरे चारत होते. सदरील घटनेने नगरदेवळासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Deepak Gadhvi, C N I Maharashtra channel उपसंपादक, पाचोरा, जळगाव.
आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस सोमवार, नगरदेवळाजवळचं चुंचाळं शिवार इथं सीमा विजयसिंग देशमुख गट नंबर शहाऐंशी यांच्या शेतात त्यांचे वडील नारायण तुकाराम राऊळ हे काम करत असताना आणि बैल चारत असताना वीज पडली. साधारणतः दुपारी दीड दोनच्या सुमारास दोन चांगले बैल होते नांगरटीचे आणि शेतकऱ्यांच्या रोजच्या कामाचे, साधारणतः दीड एक लाख रुपये कि किंमत असेल जोडीची. तर दोन्ही बैल जागेवर ठार झालेले आहेत, वीज पडून ठार झालेले आहेत. खूप जोरात वीज पडली होती, गावापर्यंत आवाज आला आणि दहा मिनिटानंतर आम्हाला लगेच माहिती आलं झालं की अशी अशी वीज पडलेली आहे. आणि म्हणून आम्ही परिसरातले शेतकरी, पुन्हा काही शेतकरी इथं हजरच होते, बैल चारत होते, तर ती मंडळी इथं हजर झाले. तर दोन्ही बैल इथं जागेवर गतप्राण झालेले आहेत आणि सुदैवाने नारायण आप्पा हे काही अंतरावर हो होते, त्याच्यामुळे हां शंभर दीडशे फुटावर होते आणि इतर काही शेतकरी बांधव इतर काही अंतरावर होते, त्याच्यामुळे जीवितहानी टळली, परंतु दोन बैल हे जागेवर ठार झालेले आहेत. अतिशय चांगल्या दर्जाचे बैल होते.